घेतली असती ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
तुम्ही जर एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे असं होतंय,
वैष्णवीची हत्या
आती होत नाही मॅडम, ते जर बोलतात
बोलू आम्ही स्वतः सुमोटो
रात्री 9
हा मग
केलेले.
नंतर होती.
या मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या.
तुम्ही ऐकून घ्या, मी कागदपत्र आहेत
ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले. 2 मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
या आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही.
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून तुम्ही काय
प्रकरणामध्ये
दिवसापासून
केलं?
जर दखल घेतली असती
तुम्ही जर एवढे
बोललोय, तुम्ही ऐकून घ्या.
ना तर आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे असं होतंय,
वैष्णवीची हत्या दलित
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
हत्या
दिलं पाहिजे, बोललं
2
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं, आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ दे बोल.
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला माहिती, आम्ही
पौड पोलीस स्टेशन, रात्री
तिथं, मग ते जर बोलतात हा मग
स्वतः सुमोटो केलेले.
9 नंतर होती.
या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
SP ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिथं पोलीस
अहो तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
तुम्हाला तुमच्या इकडं
चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिन्यात झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
नाही नाही न्याय पण तो दुर्लक्षित
हा मग सांगा ना तुमची भूमिका.
द्या ना
झाला.
का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
भूमिका,
हा मग तो दुर्लक्षित झाला न्याय.
आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
हा
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
तुम्हाला न्याय द्या म्हणून सांभाळा.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.